नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपलं 42वं शिबिर सुरू आहे आणि 42व्या शिबिरामध्ये 15 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी आपली एक जुनीच विद्यार्थिनी शिबिरामध्ये आलेली आहे. तिचं हे दुसरं शिबिर आहे, तर तिच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मला तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलात आणि हे तुमचं कितवं शिबिर आहे?
मी वेदिका भोसले. मी सातारा जिल्ह्यातील अपशिंगे गावातून आली आहे आणि माझं हे दुसरं शिबिर आहे.
आतापर्यंत तुम्ही काय काय शिकलाय?
मी आता तलवार, दांडपट्टा, बाणा, लाठीकाठी शिकले.
पहिलं जे शिबिर झालं त्याच्यापेक्षा वेगळं काही दुसऱ्या शिबिरामध्ये शिकायला मिळालं का?
हो, वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले, नवीन नवीन मैत्रिणी भेटल्या आणि वेगळे विचार अनुभवायला भेटले.
आपले जे चिंतन वर्ग होतात तर त्याच्याबद्दल काय वाटतंय?
चिंतन वर्गातून प्रत्येक वर्गातून जे आपल्याला बाहेरच्या दुनियेतील ज्ञान नसतं किंवा आध्यात्मिक ज्ञान अनुभवायला भेटलं, शिकायला भेटलं.
आपल्या गुरुकुलचे जे आचार्य आहेत, जे शिक्षक आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते खूप म्हणजे आई वडिलांप्रमाणे काळजी घेतात आणि एकदम समंजसपणाने समजवतात वगैरे, कधी ओरडत नाहीत, चुकलं तर रागवतात.
<laughs> आणि दुसरं म्हणजे आपलं जे गुरुकुल आहे तर त्या गुरुकुलबद्दल काय सांगाल?
असं गुरुकुल म्हणजे मला पहिल्या शिबिराला आली तर मला काही गुरुकुलबद्दल काही माहिती नव्हती. जयदादा वर्ग आहेत म्हणून त्यांनी मला गुरुकुलबद्दल माहिती दिली आणि नंतर मी यायचं ठरवलं, पण मला माहीतच नव्हतं की अशा पद्धतीत पण शिक्षण देतात की शस्त्र आणि शास्त्र, म्हणजे शस्त्र शिकण्यासाठी शास्त्र किती महत्वाचं आहे हे मला काही माहीत नव्हतं. ते इथं आल्यावर मला शिकायला भेटलं. आणि असं गुरुकुल प्रत्येक भागात असलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात वगैरे असलं पाहिजे, कारण आत्ता मुली स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे त्या, आणि त्यांना कुणाचीही गरज नाही भासली पाहिजे की बाहेर गेल्यावर स्वतःच्या संरक्षणासाठी भावाला किंवा कुणाला मदत घ्यावी लागेल. तर असं गुरुकुल म्हणजे प्रत्येक झालं पाहिजे.
मोबाईल आहे का तुमच्या स्वतःचा?
नाही.
घरी मोबाईल वगैरे वापरता, इथं आल्यावर मोबाईलच नाही आहे. काय वाटतंय?
बाहेर आहे. नाही ते नाहीतर घरी असलं की प्रत्येक वेळेस घेऊन बसायचं, 5 मिनिटं बाहेरून आली की मोबाईल बघायचा, टाइम बघायचा किती वाजलेत, मग टाइमनुसार आपण चालायचं.
बघायचा.
इथं आपल्यानुसार टाइम चालतोय.
चालतंय. अच्छा. इथून बाहेर गेल्यानंतर देशासाठी काय करणार?
मी गुरुजींना विचारून गुरुजींच्या आज्ञेनुसार बाहेर म्हणजे आमच्या इथं पण मुलं वगैरे आहेत त्यांना लाठीकाठी वगैरे शिकवणार मुलींना, कारण त्यांची पण इच्छा खूप आहे शिकायची, शिकवणार.
चालेल. तुमचा हा संकल्प पूर्ण होण्यासाठी सव्यसाची गुरुकुल परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पुन्हा इथं या, शिका आणि जे काही तुमचा संकल्प आहे बाहेर अनेक लोकांना प्रशिक्षण द्यायचं, तो संकल्प नक्कीच पूर्ण व्हावा ही शिवरायांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.